नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या 68व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. राजविद्या राजगुह्य योग म्हणजेच गीतेतला 9वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. परमात्म्याविषयी भक्ती आपण नेमकी कशी दाखवायची? खूप काही उपास तपास करायला लागतील का? आणि जरी हे प्रयत्न केले तरी एक छोटीशी गोष्ट जर आपण विसरलो तर या भक्तीचा काहीच उपयोग होणार नाही. ही काय गोष्ट असेल जाणून घेऊया आजच्या भागात. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. या श्लोकातून Sri Krishna Arjun ला सांगतात की असे लोक आहेत जे नेहमी माझेच चिंतन करतात आणि माझ्याप्रती एकनिष्ठ भक्ती दाखवतात. ज्यांचे मन नेहमीच माझ्यातच रमलेले असते त्यांना मी जे कमी आहे ते देतो आणि त्यांच्याकडे जे आधीच आहे ते जपतो. मागच्या भागात आपण Sri Krishna आपल्या जीवनाचे कसे भाग आहेत याबद्दल बोललो. आपले ध्येय, आपला आधार, आपल्या प्रश्नांची उत्तरे हे श्रीकृष्णच आहेत. तसेच स्वर्ग आणि नरक या दोन संकल्पनांविषयी बोललो. या दोन्ही संकल्पना आध्यात्मिक आणि मानसिक समजूत आहेत असे आपण जाणून घेतले. आपल्या बँक खात्यात आपले सेव्हिंग्ज असतात. दर महिन्याच्या सुरुवातीला आपला पगार आपल्या ह्याच खात्यात जमा होतो. मग आपण आपल्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी विकत घेतो, बिलं भरतो. पैसे असेसपर्यंत हे चक्र सुरू असतं. जर एखाद्या वेळेस पगार उशिरा झाला किंवा आपण आपली नोकरी सोडली असली तर आपले हे सेव्हिंग्ज काही वाढत नाहीत. उलट आपली जरा पंचायतच होते. माणसाचे स्वर्गलोकातील राहणे जरा असेच आहे. कमवलेले पुण्य असेपर्यंत माणूस स्वर्गलोकाचा आनंद घेऊ शकतो. पण एकदा काय हे पुण्य संपले की माणसाला स्वर्गलोक सोडून पृथ्वीवर यावे लागते. पण मग हे चक्र कधी संपतच नाही का? या चक्रातून बाहेर पडणे हे आपल्या हातात आहे. माणसाची परमात्म्याविषयी असलेली अनन्य भक्ती त्याला त्याच्या जवळ नेईल. आपल्या मनात परमात्म्याविषयी असलेली भक्ती ही जीवात्मा आणि परमात्मा यांच्यातील दुरावा कमी करत जाते.
पाणी हे तरल असतं. जी वस्तू असेल, भांडं, बाटली, त्यात पाणी ओतलं की पाणी त्या भांड्याचे आकार घेतं. माणसाची भक्ती किंवा श्रद्धा ही अशीच असते. Sri Krishna अर्जुनाला सांगतात की जी लोक देवांविषयी श्रद्धा दाखवतात ते देवलोकात जातात, जे पितृंची पूजा करतात ते पितृलोकात जातात आणि ज्या लोकांची भक्ती ही परमात्म्याविषयी आहे ते परमात्म्याच्या जवळ जातात. पुढे ते हेही सांगतात की ही भक्ती तू मला एखादे फूल, एखादे पान, एखादे फळ किंवा साधे पाणी देऊन देखील दाखवू शकतोस. एखादे प्रयतात्मनः किंवा एखाद्या शुद्ध मनाने केलेले कार्य हे परमात्मा नक्कीच स्वीकारतील. थोडक्यात Sri Krishna अर्जुनाला कर्मयोग कर असे म्हणत आहेत. जे काही करशील ते परमात्म्यासाठी करत आहोत हा विचार मनात ठेवून कर. आपण जर आपल्याला या कृतीतून काय फायदा मिळेल असा विचार करून कुठलेही कर्म पार पाडत गेलो तर या संसार चक्रात अडकून बसू. पण निष्काम कर्म या भावनेने केलेले काम हे आपल्याला मोक्षाच्या जवळ नेतील. बऱ्याच लोकांच्या घरात दोन भावंड असतात. अशा वेळेस आईला जर विचारले की तुझा सर्वात लाडका मुलगा किंवा मुलगी कोण, तर ती आई याचे उत्तर देऊ शकणार नाही. कारण एका आईकरता तिची सगळीच मुलं ही एकासारखी एक असतात. जरी आपण तिला चिडवलं की तुला माझ्यापेक्षा माझा भाऊ किंवा बहीण प्रिय आहे, तरी वेळ आली की आई ठामपणे आपल्या मुलांच्या पाठी उभी राहते आणि त्यांच्यासाठी काहीही करू शकते. तिच्यातील मातृत्व तिला अशी शक्ती देते. परमात्म्यासाठी देखील त्यांचे भक्त हे सारखेच आहेत. ते त्यांच्यात भेदभाव करत नाहीत. मग एखाद्या व्यक्तीची परिस्थिती, लिंग, जातपात या गोष्टीसुद्धा मनातून दाखवलेल्या भक्तीसमोर काहीच नाही. या अध्यायाचा शेवटचा श्लोक आपल्याला थोडक्यात बरेच काही शिकवून जातो. मन मना भव मद्भक्तो मद्याजीमा नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम आत्मानं मत्परायणः. Sri Krishna अर्जुनाला सांगतात की नेहमी माझाच विचार कर, माझी भक्ती कर, माझी उपासना कर आणि मला नमस्कार कर. तुझं मन आणि शरीर मला समर्पित करून तू माझ्याकडे नक्कीच येशील.
जशी एखादी नदी शेवटी समुद्राला जाऊन मिळते, अगदी तसेच आपली भक्ती, आपला हा जीवात्मा शेवटी परमात्म्याचा भाग होऊन जातो. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.